Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्हा पोलीस दलाचे कमांड अँड कंट्रोल कक्ष, त्रिनेत्र प्रकल्प आणि रक्षा प्रकल्प हे उपक्रम महाराष्ट्राला पथदर्शी ठरतील, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी बुधवारी येथे केले. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयातील कमांड कंट्रोल कक्षाचा तसेच प्रोजेक्ट रक्षा आणि त्रिनेत्र प्रकल्पाचा शुभारंभ झाला. जिल्हाधिकारी वर्षा मीना, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक सी के रेड्डी, माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ किशन पनपलिया, मनीष करंदीकर, स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख शंकर शेळके आणि अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की, सीसीटीव्हीची यंत्रणा अद्ययावत असल्यामुळे प्रत्येक स्थळाची सुस्पष्ट प्रतिमा मिळून कक्षातून शहरातील सार्वजनिक ठिकाणांचं सनियंत्रण शक्य होणार आहे. रक्षा प्रकल्पामुळे पोलीस ठाण्याचा परफॉर्मन्स वाढेल. त्रिनेत्र प्रकल्पामुळे सवयीच्या गुन्हेगारांचा डेटा तयार होऊन गुन्हेगारी प्रवृत्तीचा बिमोड करणे शक्य होईल. त्याचप्रमाणे गुन्हेगारी सोडून चांगल्या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या गुन्हेगारांचं पुनर्वसन करणे यामुळे शक्य होईल. हा प्रकल्प पथदर्शी आहे. तो संपूर्ण राज्यात राबविण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. पोलीस अधीक्षक चांडक यांनी प्रकल्पाची माहिती दिली. जिल्हा पोलिसांतर्फे शहरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून अधीक्षक कार्यालयातील कमांड कंट्रोल कक्षातून आवश्यक सनियंत्रण करण्यात येणार आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यात तेथील कर्मचाऱ्यांचं काम नागरिक केंद्रित पद्धतीनं चालावे यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याला क्यू आर कोड देण्यात आला आहे. त्या आधारे ठाण्यात येणारे अर्जदार नागरिक यांना कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत तक्रार असेल किंवा अडचणीचे निराकरण झाले नसेल तर त्यांना नोंद करता येणार आहे. तसा फॉर्म या प्रणालीद्वारे भरता येईल. अर्जाच्या नावाची गोपनीयताही राखली जाणार आहे. त्रिनेत्र प्रकल्पात वारंवार गुन्हे करणारे किंवा दोन गुन्हे त्यापेक्षा जास्त गुन्हे नोंद असलेल्या सवयीच्या गुन्हेगारांची एफ आय आर, बॉन्ड आदी माहिती एकत्र करून अद्ययावत तंत्राद्वारे त्यावर प्रक्रिया केली जाईल. त्यामुळे सवयींचा गुन्हेगारांचा मागोवा ठेवता येणे शक्य होणार आहे आणि भविष्यात घडणारे गुन्हेही रोखता येतील. विविध गुन्ह्यात यशस्वी तपास केल्याबद्दल पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.